Kopargaon तालुका एज्युकेशन सोसायटीचे के.जे. सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. BSc in artificial intelligence व machine learning, BSc in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम,
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व OJT संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव SB, क्रमांक 9960841078. GS महानगर बँकेच्या 2025 मधील निवडणुकीत कोपरगावचे प्रसिद्ध उद्योजक माधवराव देशमुख यांची कन्या आणि कोपरगावची लेक गीतांजली उदय शेळके यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने सर्व जागांवर दणदणीत विजय मिळवला. त्यांच्या या यशाबद्दल व चेअरमनपदी निवडीबद्दल त्यांचा आणि नूतन संचालक मंडळाचा भव्य नागरी सत्कार कृष्णाई हॉलमध्ये नुकताच संपन्न झाला. सत्काराला उत्तर देताना गीतांजली शेळके यांनी सहकार क्षेत्रात पारदर्शक व लोकाभिमुख कारभार देण्याचे आश्वासन दिले. तसेच उपस्थितांचा आभार व्यक्त करताना गीतांजली शेळके यांना अश्रू अनावर झाले. या सत्कार समारंभात आमदार आशुतोष काळे, आमदार सत्यजित तांबे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष विपिन कोल्हे, राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाचे संचालक राजेश परजणे, संजीवनी एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष नितीन कोल्हे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, अमित कोल्हे, माधवराव देशमुख आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महानंदाचे माजी व्हाईस चेअरमन राजेंद्र बापू जाधव हे होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी नूतन चेअरमन गीतांजली शेळके यांच्यासह सर्व संचालकांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी कोपरगाव शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, डॉक्टर, वकील, इंजिनियर, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संग्राम देशमुख, सुनील देवकर, रोहित वाघ, संकेश रासकर, वैभव घुले, मंदार आढाव, विकी जोशी, मुकुंद भुतडा, विजय वाघ, राजेश काळे, संजय आर्य, मानसिंग जाधव, सुनील तिवारी, बाळासाहेब गाडे, किशोर गुरसळ, प्रसाद आढाव, सलीम अत्तार, चंद्रकांत वाघमारे, राहुल आदमाणे आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पिंगळे यांनी केले.
शिस्तीत आणि काटेकोरपणाने बँक कशी चालवावी हे खऱ्या अर्थाने उदयदादांकडे बघितल्यानंतर त्यावेळेस लक्षात यायचं. दुर्दैवाने आपल्याला ते सोडून गेले आणि त्यांच्या जागेवर गीतांजलीताई या कामकाज करताय. आणि आता सुद्धा जी काही निवडणूक झाली GS महानगर बँकेची, एक ऐतिहासिक निवडणूक म्हटली तर काही चुकीचं होणार नाही. या निवडणुकीमध्ये आपल्या पॅनलनी समोरच्या पॅनलचं पूर्ण डिपॉझिट जप्त करून भरघोस असा मताधिक्य आपण घेतलेलं आहे.
म्हणून आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. विशेष अभिनंदन गीतांजलीताईंचं करतो. पूर्ण सहकाराचा वारसा माहेरकडे आहे, आजोबांच्याकडे आहे. तर जे काही संस्कार आपल्या पूर्ण माहेरच्या आणि पूर्ण कुटुंबामध्ये झाले, या संस्काराच्या आधारावर आपण जे काही कामकाज करताय, पूर्ण संचालक मंडळ जर बघितलं, तरुण आणि ज्येष्ठांचं मिक्स संचालक मंडळ आहे, परंतु सर्वांना एकत्र घेऊन जाण्याचा गुण आपण जो घेतलेला आहे, त्याच्यामुळं सर्वांचा विश्वास संपादन करून आपण पुढे जात आहे. त्याबद्दल कोपरगावकरांना आणि आम्हाला सर्वांना मोठा अभिमान या निमित्ताने आपला वाटतोय. मी जास्तीचा वेळ न घेता आपलं या निमित्ताने अभिनंदन करतो. जे काही उद्दिष्ट आपण या बँकेसाठी ठेवलेले आहे निश्चितपणाने पूर्ण होतील.
ही खूप मोठी जबाबदारी गीतांजली ताईवरती त्या ठिकाणी येऊन पडलेली आहे आणि त्यांच्यावरती जे संस्कार झालेले आहेत, सक्षम संस्कार त्यांच्यावरती त्या ठिकाणी आहे. आणि मला स्वतःला खात्री आहे की ह्या जबाबदारी त्या 100% नाही 200% व्यवस्थित त्या ठिकाणी पार पाडतील. आज आपण पाहतोय की बा काय त्यांचं, मी त्यांच्याकडं बारकाईने पाहत होतो. प्रत्येक संचालकांचं कोण आलं, कोणाचा सत्कार करायचा, मला तरी काय समजलं, मी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष ठेवलं म्हणून मला समजलं कोण आलं आणि कोणी माघार घेतली काय. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष होतं माझं की का बरं यांचा सत्कार करतायत म्हणून. म्हणजे त्यांचं एवढं बारकाईने प्रत्येक माणसाकडे ज्या अर्थी लक्ष आहे. आणि आज आपण पाहतो की बँकेमध्ये शेवटच्या घटकापर्यंत लक्ष देण्याची गरज आहे. ती जबाबदारी त्या निश्चितपणे पार पाडू शकतील. म्हणून आज आपण आपल्या कोपरगावच्या वासियांच्या वतीने सगळ्या संचालक मंडळाचा सत्कार या ठिकाणी करतो. तसा पाहिलं तर पारनेरचे खरं लोकांनी खूप प्रेम केलं ताईंवरती. पारनेरच्या लोकांचं खरं मी म्हणतो की आपलं जरी आमची लेक असली तर पारनेरचे खरं आशीर्वाद आहे. ही सगळी जी मंडळी पारनेरची मंडळी आहे, तुमचे खरं आशीर्वाद आहे त्या त्या ताईच्या पाठीमागे लागलेत. कारण की ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी पारनेरची मंडळी धावली. आमचं थोडाफार आमचा सहभाग आहे सगळ्या सगळ्या मंडळींचा, पण तुमचे सगळ्यात मोठे असेच आशीर्वाद इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा ताईंच्या पाठीमागं तुमचे राहिले पाहिजे. आमची कोपरगावची हीच अपेक्षा आहे. आणि ताईंना कशाची गरज नाही. देशमुख साहेब तर आमचे खूप ते स्ट्रिक्ट माणूस आहेत, म्हणजे त्यांना जर कधी काही वाटलं तर ते कुठे तोंडावरती बोलून टाकतील, असे स्ट्रिक्ट आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल काही सांगायला नको, म्हणजे असे आहे. म्हणजे हा खरं आहे. मग तो गुण आपला आला बँकेमध्ये, तो गुण लागतो, स्ट्रिक्ट गुण लागतो बँकेमध्ये. नाही तर उगाचच म्हणायचं हा देतो तुम्हाला लोन देतो, तसं म्हणून चालत नाही. जे नसेल तर नसेल होणार तर सांगावं लागतं की नाही होणार नाही बुवा. आणि ते तोंडावरती सांगणार आहे. ते गुण वडिलाचे गुण मुलीमध्ये आले त्याबद्दल मला कौतुक वाटतं. असं म्हणजे की नाही तो उगाच काहीतरी आपण म्हणणार मग काय सगळं असं नाही, पण जे गुण आहे चांगले गुण आहे, तो चांगला गुण आहे. कारण की बँक टिकवायची असेल तर चांगले गुण आले पाहिजे आणि त्या गुणाचे जर कधी गुण घेतले आणि आमचे जे नेते आहेत satyjeet tambe असतील, आमचे बाकीचे त्यांचे मामा आहेत, हे सगळे कसे एकदम गोड बोलणार आहेत, गोड बोलायला सगळे एकदम पटायचे. तो सुद्धा गुण ताईच्यामध्ये आहे दुसऱ्या बाजूने की बुवा तो गुण जो आहे तो कोणालाही वाटणार नाही बुवा काय बुवा इथं म्हणलं म्हणजे इतक्या गोड म्हणजे आता पहा किती किती स्मित हास्य आहे. म्हणजे हे जे असं असं आहे की लोकांना काही न बोलता जिंकून घेणारे आमचे ते असे म्हणजे मंडळी. म्हणजे हे सगळे गुण एकत्रितरित्या ताईच्या त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि मला वाटतं की हे गुण घेऊन ही सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत, काही तरुण आहेत, ज्येष्ठ आणि तरुणांचा जो मिलाप या ठिकाणी ताईंनी घेतलेला आहे. कारण की सगळ्यांना सुरुवातीपासूनचे काही ज्येष्ठ मंडळी त्यांचे आशीर्वाद ही बँक चालून पुढे घेऊन जाताना अजून अनेक प्रगती त्या ठिकाणी महाराष्ट्रातली एक नंबरची सहकारातली बँक हो अशी साईबाबा चरणी मी त्या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला असाच सत्कार चांगलं काम केल्याबद्दल पुन्हा एकदा कोपरगावला मिळावा अशी आमची अपेक्षा या संचालक मंडळाकडून त्या ठिकाणी करतो.
कुठंही भावनिक न होता, कुठंही एक ती लिमिट असते, ती लाईन असते, ती क्रॉस न करता तिने ही सगळी निवडणूक आणि हे सगळं राजकारण तिने त्या पद्धतीने केलं. खरं तर तुमची सगळ्यांची ताकद इतकी मोठी, पारनेरकरांची आणि एकंदरीतच महानगर परिवाराची इतकी मोठी ताकद आहे की तसं आमच्या ताकदीची काही गरज तुम्हाला लागली नाही. कोणाला वाटत जरी असेल की आमची ताकद तिच्या पाठीशी, पण आमच्या ताकदीची गरज तिला खरंच लागलीच नाही. किंबहुना पूर्ण निवडणुकीच्या काळात ती एकदाही माझ्याशी बोलली नाही. मी उलट तिला फोन करायचो, आम्ही तर परदेशात होतो, मी तिला फोन करायचो की गीताताई कसं चाललंय, ती म्हणायची चांगलं चाललंय. एवढंच काय तिचा आणि आमचा संवाद या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये होत होता. अनेक लोकांनी तिच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली आणि ते लोक तिच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहिले. तिला
आज ही संस्था 1973 साली आदरणीय साहेबांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून स्थापन केलेली आहे. तिला 1998 साली एक शेड्युल्ड बँकचा दर्जा भेटला. तोपर्यंत ती अहमदनगर बँक म्हणून त्याचं नामकरण होतं आणि जेव्हा शेड्युल्ड बँकचा दर्जा भेटला त्यावेळेसच ह्या बँकेला 2 महिन्यांनी महानगर बँक असं नामकरण करण्यात आलं, बरोबर? अनेक लोकांना छत्रछाया दिलेली ही बँक आहे. तुम्ही जर पारनेर तालुक्यात बघितलं तर तिथले सगळे जे काही कर्मचारी आहेत किंवा बँकेने ज्यांना कोणाला अर्थसहाय्य केलेलं आहे, सगळे आज व्यवस्थित सुजलाम सुफलाम आहेत. साध्यातले साधे कर्मचारी असो नाहीतर कोणी व्यावसायिक असो, आज त्यांचे मुलं सुशिक्षित झालेले आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, फॉरेनला सेटल्ड आहेत. आज कितीतरी कर्मचाऱ्यांशी जेव्हा माझा संपर्क येतो, त्यांच्या घरी मी जाते, एक गोष्ट आवर्जून दिसती की ते स्वतःहून सांगतात, नाही मुलगा फॉरेनला सेटल्ड आहे, आता पुढच्या महिन्यात रिटायर झाल्यावर मी त्याच्याकडे चाललेलो आहे फिरायला. म्हणजे एक वेल सेटल्ड झालेले आहेत सगळे. आणि आनंदाची गोष्ट आहे, प्रत्येकाचं 2-2 फ्लॅट आहेत मुंबईसारख्या ठिकाणी. सोपी गोष्ट नाही आहे ही. आदरणीय साहेबांनी आणि उदयदादांनी प्रत्येक कर्मचाऱ्याला देखील आर्थिक शिस्त लावलेली आहे आणि तसंच त्यांच्या सभासदांना देखील आर्थिक शिस्त लावलेली आहे. त्यांचं जर त्या डेटला पेमेंट आलं नाही तर आदरणीय स्वतःच मोठे साहेबसुद्धा स्वतः फोन करायचे की तुमचं पेमेंट बाकी आहे, मग ती कोणतीही व्यक्ती असो आणि ते आलं पाहिजे इतक्या इतक्या तारखेपर्यंत किंवा उशीर झाला असेल तर इतक्या इतक्या वाजेपर्यंत. एक आर्थिक शिस्त त्यांनी लावलेली आहे. तेच पारदर्शकता, तीच शिस्तबद्धपणा पुढेही चालू राहणार आहे. आज तुम्ही बघताल तर 3022 कोटीच्या ठेवी आहेत ह्या बँकेच्या, 1500 कोटींचं लोन आहे ॲडव्हान्सेस, संमिश्र व्यवसाय 4500 कोटींचा आहे, इन्व्हेस्टमेंट याची 1500 कोटींची आहे, 70 शाखा आहेत. आणि आम्ही आमच्या इलेक्शनच्या काळात जे काही आश्वासनं दिलेली आहेत त्याच्यात आम्ही 100 शाखेंचा टप्पा नक्कीच गाठणार आहोत. मी सगळ्यांचे खूप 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 मनापासून आभार आणि असंच प्रेमाची देवाणघेवाण आणि अशीच एकत्रित राहू आणि ही GS महानगर बँक लवकरच 10,000 कोटींचा टप्पा पार करेल अशी मी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.